Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
समाजात परंपरा आणि संस्कृतीचा वारसा महिलांमुळे टिकला - प्रकाश भागानगरे. रांगोळी स्पर्धेत महिला आणि युवतींनी पटकाविली बक्षिसे, तर रंगल्या कौशल्यात्मक आणि बौद्धिक स्पर्धा. समाजात परंपरा आणि संस्कृतीचा वारसा महिलांमुळे टिकलाय. कुटुंब सांभाळून समाजाला संस्कारी करण्याचे काम महिला करत आहेत. महिला सक्षम झाल्यास खऱ्या अर्थाने समाजाची प्रगती साधली जाणार असल्याचे प्रतिपादन माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी केले. प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने महिलांसाठी आयोजित कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेच्या बक्षीस वितरणाप्रसंगी भागानगरे बोलत होते. यावेळी नम्रता दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जयाताई गायकवाड, उपाध्यक्षा उषा सोनी, प्रयास ग्रुपच्या उपाध्यक्षा वंदना गारुडकर, मंगल चोपडा, विद्या बडवे, अध्यक्षा अलकाताई मुंदडा, मेघना मुनोत, रजनी भंडारी, ज्योत्स्ना कुलकर्णी, उषा सोनटक्के, ज्योती गांधी, कुसुम सिंग, छाया रजपूत, शुभदा देवकर, साधना भळगट, हिरा शहापुरे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. परंतु मध्यंतरीच्या काळात लागलेल्या लोकसभेच्या निवडणुका त्याच्यामुळं सदर स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ तसाच राहिला होता. तो बक्षीस समारंभ आज आनंद मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडलेला आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेस आघाडीच्या अध्यक्षा सौ रेश्माताई आठरे, त्याचबरोबर प्रयास ग्रुपच्या ज्यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा पार पडली अशा प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा अलका भाभी मुंदडा, त्यांच्या सर्व सहकारी यांच्या माध्यमातून ही अत्यंत चांगली स्पर्धा या ठिकाणी पार पडली आणि या स्पर्धेत अत्यंत चांगल्या पद्धतीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित अशा खूप चांगल्या रांगोळ्या सर्वच स्पर्धकांनी काढलेल्या आहेत आणि आज त्याचा बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी सर्वच जे स्पर्धेमध्ये स ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्वांचंच मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि जे स्पर्धक याच्यामध्ये विजेते झाले त्यांचंही मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि इथून पुढच्याही काळात या माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी आयोजित केले जातील आयोजित केले जातील असं मी या ठिकाणी आश्वासित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अलका मुंदडा, प्रयास ग्रुप अध्यक्षा. आज आपल्या इथे रांगोळी स्पर्धेचं स्पर्धाचं बक्षीस वितरण झालेलं आहे. आपले नगरसेवक प्रकाशजी भागानगरे यांच्या वतीनं ही स्पर्धा घेण्यात आली आणि आपण महिलांना खूप मोठा प्रतिसाद मिळाला आणि छान बक्षिसं दिलेली आहेत ग्रुप त्यांच्या वतीनं.
मी ज्योत्स्ना दीपक कुलकर्णी या अ, प्रयास ग्रुपची सचिव या नात्याने अ, आपल्या आजच्या कार्यक्रमात अ, भागानगरे जे आपले अ, नगरसेवक आहेत त्यांनी अ, बक्षीस समारंभाचं वितरण केलंय.
नगरसेवक.
रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली होती, त्याचं बक्षीस बक्षीस वितरण आज आपल्या इथे झालेलं आहे. प्रथम पारितोषिक एकतीसशे, दुसरं पारितोषिक एकवीसशे आणि तिसरं अकराशे आणि उत्तेजनार्थ पाचशे पाचशे अशा प्र- प्रमाणे अ, बक्षीस वितरण झालेलं आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.